बोरगाव येथील माध्यमिक प्रशालेतील SSLC परीक्षेतील गुणवंत व होतकरू विद्यार्थ्यांना सत्कारासोबत विमान प्रवासाची सुवर्णसंधी. बोरगाव येथील उपेक्षितांचे अंतरंग ओळखून धडाडीने सामाजिक कार्यात स्वतःला झोकून देणारा श्री तुषार कांबळे याने शालांत प्रमाणपत्र परीक्षेत चांगल्या गुणवत्तेने उत्तीर्ण झालेल्या आर्थिकदृष्ट्या मागास व होतकरू विद्यार्थ्यांना विमान प्रवासाची संधी उपलब्ध करून दिली आहे आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कलागुणांना चांगल्या विकासाचा मार्ग दिला. निपाणी तालुक्यातील बोरगाव येथील तरुण सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांनी बोरगाव या शहरातील सर्वसामान्य कुटुंबातील SSLC परीक्षेत विशिष्ट गुणवत्तेने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना विमान प्रवासाची संधी देऊन त्यांचा सत्कार काल बोरगाव बेडकिहाळ या मार्गावरील राज लॉन या हॉलमध्ये बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्री विलोल जोशी, KS Patil, प्रशालेचे मुख्याध्यापक A. Dhula Sawant, Sadalga शहरातील ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, APJ Abdul Kalam युवा सेवा संघाचे अध्यक्ष अझरुद्दीन शेखजी, मुख्याध्यापक आदिनाथ हावले, सहाय्यक शिक्षक पांडुरंग खोत, बशीर मुजावर, इक्बाल मुरसल, लता कांबळे, नगरसेविका संगीता शिंगे यांच्या हस्ते सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मानचिन्ह देऊन जंगी सत्कार केला. प्रशालेत अभिनंदनीय यश संपादन केलेल्या समीक्षा नाईक, धनश्री शिवाजी कांबळे, सृष्टी राकेश मुरारी, कोमल मोहन कांबळे यांच्यासह यामध्ये सिद्धी एकनाथ शिंगे 84.80% गुण आणि कुमारी समीक्षा सागर मधाळे 80.80% गुण मिळवून अभिनंदनीय यश प्राप्त केलेल्या या दोघींना कोल्हापूर ते मुंबई या विमान प्रवासाच्या सुवर्ण संधीची औपचारिक तिकिटे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करून त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते राजू शिंगे, अमर शिंगे, सुकुमार बोरगावकर, प्रवीण कोटबागी, मौला मुजावर, पत्रकार अजित कांबळे, सुयोग किल्लेदार, शीतल कुडचे, अशोक दुर्गमार्गे, शिवाजी भोरे, उत्तम माने यांच्यासह दिलीप गोसावी, सुरेश गोसावी, सिद्धार्थ यादव, अनिल केंगारे, अभिजित शिंगे आणि विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक वर्ग व इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.